बाबा आले, रतनचे बाबा, माझे सासरे बाबा गावावरून आले, वाशी हवेली. बाबा, बाबांशी काहीतरी हाणलंय आज.
काढू.
हा, या या बाबा, बाबांचं स्वागत आहे.
काढू काय?
बाबांनी काहीतरी आपल्याला हाणलाय पिशीत.
हा.
टाकी ठेवा बाबा.
इथं देऊ.
हा ठेवा ठेवा, वरती ठेवा. चालेल. बाबांनी काय काय हाणलंय ते देखूया. बहुतेक मावराच असेल. मा- बाबा मावरा आहे नी?
हो, मावरा चिकाव आहे, हायर आहे आणि कालवा.
हा थो हा चिकावा हायर कालवाच हायर म्हणजे किलीस नी. तर येते का बाबांनी काय काय घेऊन आले ते?
हम्म. जा म्हणले कालवा आणि हे काय किलीस.
कालवा, किलीस, किलशी, किलशी मासो कमरेला लय भारी असते ना खायला.
बघ.
ह्याची रेसिपी जबरदस्त होती.
आणि हे बघ कसला ॲक्टोपस.
ऑक्टोपस तुम्ही काय बोलतो, ताजी ताजी असते आणि ती का कसली वाटते आणि जाम मोठो आहे. आणि किलीस देखा, किलीस एक नंबर, जाम मोठं होतो.
किलीस पण मोठं होतो, जार जार हे देख, कापूनच आणले डायरेक्ट.
म्हणजे त्या त्यांना अर्धो ठेवलं ना आपल्याला, बोलतो बाबा, बोलतो आवरो मोठो होतो किलीस. बाप रे, ताजो ताजो तुकरी ते कसली ताजी आहे.
आणि हे कालवा पण बघा कसे मोठे मोठे आहेत.
आणि कालवा सगळ्यांची आवडती कालवाची. आता हे आपले रेसिपी होणार आहे थांबून थांबून कालवांची रेसिपी होणार आहे, किलशीची आणि यांची.
हे.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, मी आहे भावेश पाटील, Patil Bhav या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, त्या दिवस आपल्याला गावावरून सासऱ्यांनी किलीस मासा आणलेला. त्या किलीस माशाची आपण आज रेसिपी दाखवणार आहोत. तर चला तर मित्रांनो, टाईम न करता आजची आपली नवीन रेसिपी किलीस माशाची रेसिपी आपण दाखवणार आहोत. सुका कालवण बनवणार आहोत भाकरीबरोबर. तर टाईम न करता चला जाऊया, आता आपण कटिंग करणार आहोत किचनमध्ये जाऊन. तर मित्रांनो, हा आहे किलीस मासा, समुद्रातील किलीस मासा. तर हा मासा ना आपण आता कटिंग करणार आहोत. मित्रांनो, हा जो मासा आहे ना, तो वाडवडील बोलतात, म्हणजे आपले जुने माणसं बोलतात की हा जो मासा आहे हा कमरेला लय भारी असतो खायला. ज्याची कंबर दुखत असेल ना तर त्यांच्यासाठी एक नंबर रामबाण औषध आहे. आपले वाडवडील बोलून गेले त्या कमरेला एक नंबर असतो. मुख्यतः हा जो मासा आहे ना हा चिखलामध्ये भेटतो, पाण्याच्या खाली चिखल असतो त्याच्यामध्ये. हे आदिवासी लोक ह्याला लोखंडाच्या भाल्याने मारून आणत असतात मार्केटमध्ये, मारतात ते, ते लोक खातात. बघा ते कसे असतात. आणि आपल्या आगरी कोळी माणसं हे जे आहे ना जालीने किंवा खांदा खांदा जे मासेमारी आहे गलीने गलीने पकडून आणतात.
हा मासा कमरेसाठी एक नंबर असतो. ह्याच्यामध्ये सुईदार धारदार एकदम काटे असतात. तो ही जी कातडी आहे ना, ही कातडी अशी काढायची असतं, त्याला ओसायची असतं. जसं बोकर वाजतात तसं ओसायची असतं. गावची माणसं हे करतात. हे आपल्याकडे सासऱ्यांनी एवढा मोठा होता ना तर कटिंग करून आणलाय सासरवाडीवरून. म्हणजे सासरवाडीवरून काय ना काहीतरी मावरा येते, सासरे घेऊन येतात. तसेच आपल्या कोरल्यावरून गावावरून आई वडील म्हणजे आई बाबा घेऊन येतात. कधी गावावरून बहीण आली तर बहीण आपल्याला भेट ही मावऱ्याचीच असतं, जास्त मावरा घेऊन येतात. एकदम व्यवस्थित त्याला कटिंग करून घ्यायचा. त्याच्यात सूर काटे असतात, एकदम धारदार असतात.
हा, काटे काढलं का हे बघा, हे बघा आता.
काटे काढले ना का अशा अशा प्रकारे निघतात, बोनलेस निघतात हे बघा. आणि हे लय भारी असं वाटतं, पण खायला लय भारी.
हम्म, हे बघा मधून मोठा मोठे असल्यास ते चिरायला पण चांगलं आलं.
बोल,
हे बघा आता ह्यात काटे काहीच नाही. त्याचे काटे कुठे आहेत? हे अलग आहेत. हे बघा, हे बघा इथं आहेत ते अलग काटे.
अजिबात नाही काटे बघा.
आणि हे असं मधूनच चिरलं आणि काटा अलग काढला तर काटा काहीच नाही त्यात दिसत आता. हे बघा असं मधूनच चिरत आहे. चांगलं मोठं आहे त्याच्यामुळे आले चिरायला, पण बारीक असल्यावर नाही असं होत चिरायला. तर
ज्यांना कोणाला कमरेचा प्रॉब्लेम असेल कारण त्यांनी हा किलीस खाण्याचा नक्की प्रयत्न करा. किलीस मासा
आणि बारीक असला तर बारीक एकदम खिमा करायला लागते, मग काटे जरा कमी भेटतात त्याच्यात. हे मोठा असल्यास मस्त चिरायला आले आणि चिरून आता काटा कायच नाही दिसत.
हे बघा अशा प्रकार.
हे बघा हे काटा अलग काढले त्याचा. कोणी कोणी सोलून पण काढताय पूर्ण अक्का असलेला.
हे बघा हे काटं असतं ह्याच्यामध्ये सुईदार, हे काटे काढायचे आपण,
ते आम्हाला तुकडे तुकडे करून आणलेत म्हणून सोलत नाही, त्यात सोलायला नाही जमलं आम्हाला.
नाही ते असं वसलं असतं आपण.
आणि साईडचे जे शिरा काढल्यावर ते एकदमच साफच निघते ते.
आजची किलीस माशाची रेसिपी आपली लय भारी होणार आहे. हे देखा, कापण्याची पण एक टेक्निक आहे.
मस्त मोठा मोठा एकदम मोठा आहे.
मोठा मोठा एकदम ताजा एकदम आहे. सासरवाडीनं आपलं मस्त कामच झालं आहे.
आज भेटेल वाटतं काटे.
हम्म. ना आपण
असं कापून घेतलेलं आहे, काटा काटा बाजूला काढलेत आणि हे असे कापून घेतलेले म्हावरा आहे.
बघा बोनलेस एकदम बाव बाव सर्व काटे काढलेत आपण.
आता यात काटे कायच नाही ना भेटणार.
नाही नाही थोडेफार आपण काढून टाकू. हे बघा सर्व मांस.
हम्म.
तर याला आपण अजून बारीक एकदम सुका बनवण्यासाठी करणार आहोत.
कापसा
मित्रांनो, आपली इथं कटिंग चालू आहे किलीस मासा आणि किलीस मासा चालू आहे. आणि इथं बघा आपण भाजलेला खोबरं घेतलं आहे भाजून, कांदा घेतला एक भाजून, अद्रक घेतला आहे म्हणजे आलं घेतलं आहे, दोन मिरची घेतलेत, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर. आणि ह्याच्यामध्ये आता आपण वाटणार आहोत. तर बायको आता वाटून घेते. हा चालेल, वाटून घे.
हम्म.
इथं मी कापून घेतोय.
वाटून घेते पटापट.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपला हायर किलीस मासो कापून झालो इथे का बाव दे ग एकदम बोनलेस कसे एकदम मऊ मवीत एकदम मऊ होतील, ते शिजल्यावर कडक होतील. हे नाही का, आता याची रेसिपी आपण दाखवणार आहोत. त्यामुळे आपला खोबरा वाटण चालूच आहे वाट्याचा. हा, याला स्वच्छ धुवून घेऊया आपण आता.
वाटला खोबरं. आता इथं धुवून घेत आहे म्हावरा. हे बघा म्हावरा. आम्ही हयर बोलताव आमच्या गावात.
आम्ही किलीस बोलतो,
तुमच्या गावात तुम्ही किलीच बोलता.
किलीस बोलतो. कमरेला एक नंबर औषध आहे रामबाण. हे देख किती मेहनत लागते काप्याला ती, तर शाप शिजत आहे त्याला.
एकदम मन लावून साफ करत आहे.
हा मित्रांनो मित्रांनो एकदम मन लावून साफ केला एक. कारण मावरा बोलला का आपला जीव आहे. आणि आपल्या रेसिपीमध्ये बोल आपल्या आपल्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये आपली बोली भाषा, आगरी कोळी भाषा ही आपली आलीच पाहिजे. बायको शुद्ध भाषा चालू करते, मी आपली बोली भाषा चालू करत आहे. मला मला बोलायला सुरुवात करत आहे. कारण येते मावरा देखील आहे का. मस्तपैकी धुवून घेतलाय, आता अजून घेतोय दोन चार वेळा घेतोय.
पण मला येत नाही तुमच्या इकडची भाषा, तर मी काय बोलू कोली भाषा.
येईल येईल, शिक शिकशील
आमची भाषा तुला नाही येत
बरोबर. आमची अंगाल त्यांगाल आहे, अंगे त्यांगे आहे.
आणि तुमची भाषा मला नाही येत.
हे देख मस्तपैकी धुवून घेतलाय त्याला मटणागतनी. खिम्माच करणार होतो पण नको बोलू, जराशी बोटे ठेवायला पाहिजे.
ठीक आहे, खिमा पण म्हणजे एकदम पण नाही झाले ते, तेवढं तर ठीक आहे, एकदम मोठा नाही ठेवला.
हम्म आणि आपण जे खातो तेच दाखवण्याचा शक्यतो प्रयत्न करत असतो आपला रेसिपीमधून, घरात बनवतो तेच.
म्हणजे एक लाल मावरा एकदम सफेद करून टाकला, आवरा शाप धुतलाय. ताबडतोब का आपल्याला संकष्टी वगैरे होते, त्यामुळे उपवास असल्यामुळे आपण काही रेसिपी दाखवली नाही, ती आज आपण दाखवली. त्यासाठी आपण लसूण ठेचतो का. चला मॅगी.
आज तू आज तुम्ही बनवणार आहो ना कालवण?
हो हो मी बनवणार आहे. तर मित्रांनो बघा कढई तापली आहे आपली, तो तापलोय आणि तेल टाकताय.
बघूया आज हे कसे बनवतायत ते ह्यांच्या हातची टेस्ट करूया.
आम्हाला पण येते बनवताना. हे देखा
अरे बाबा, जेवण बनवायला जेवण बनवायला सर्वांनाच यायला पाहिजे.
जास्ती नाही ला पाहिजे तेवढा तेल घेतलाय.
किती बाबा
तेल तर मित्रांनो तेल तापलंय, तूप तापलंय एकदम. टाकलंय लसूण. आपली केलसाची आज सुका कालवण लय भारी होणार आहे. याला मस्तपैकी परतून घेऊया, जरा शिजवूया. लसणाचा मस्तपैकी खमंग वास आले जबरदस्त. यात टाकूया आपला कढीपत्ता, थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता टाकला अजून लय भारी वास येते. शिजू दे याला, थोडासा शिजवूया. तर आपलं लसूण शिजलोय ते का लाल लाल झालोय. आणि हे टाकणार आपण हळद थोडीशी. हळदीला मग लसणात मस्तपैकी मिक्स करून घेतली. आणि मिक्स केल्यावर बघा हा आपला थोडासा गरम मसाला घरच्या घरी बनवलेला खडे मसाल्याचा आणि हा आगरी कोळी आपला मसाला टाकला. त्याला मिक्स करून थोडासा शिजून घ्यायचा आहे तेलावरती. तेलावरती शिजवलाय,
Patil Bhav.
शिजलोय. आणि आपला मावरा टाकता आता किलसाचा बारीक करून घेतलाय ते तेलावर मसाल्यावर. काय मसाल्याची वास आली. त्याला मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स करून घेतोय. आपली बोली भाषा कोली भाषा येणार आहे. कसला कलर आला त्याला मावऱ्याला. मावरा कडक होत चाललाय, एकदम लूज होता, एकदम नरम होता. तर बघा कडक कडक होतोय. थोडासा शिजत ठेवूया, थोडासा त्याला शिजू दे मस्तपैकी. त्याला
पाणी बिनी काय नाही टाकायचंय,
पाणी वगैरे काय टाकलं नाही मी, सुटलं.
पाणी सुटले त्याचं.
आता झाकून ठेवून त्याला वाफेवर शिजवूया थोडासा. मित्रांनो बघा कसला खमंग वाफ सुटलाय. आपण वाफेवर ठेवलेला, पाणी थोडं पण ठेवलं नाही याच्यामध्ये. मस्त ते हां, आता आपण आता हे शिजलं आहे थोडंसं, ह्याच्यामध्ये आपण वाटण टाकणार आहोत.
आणि आता वाटण टाकते मी.
वाटण खोबरं वगैरे जे घेतलेलं आपण दाखवलं ते आता टाकणार आहोत.
खोबरं
टाक जरा. हां, थोडासा पाणी टाकलं आहे,
थोडं चिंच टाकते, थोडं चिंचेचं पाणी.
थोडीशी चिंच. हां, चिंच, चिंचेचं पाणी. आणि हे आपला मस्तपैकी शिजत आहे इथे. त्याला आपण आता मिक्स करून घेणार आहोत. आजची रेसिपी आपली जबरदस्त किलसाची होणार आहे. कमरेसाठी एक नंबर असते ते. टाकूया आता मीठ. थोडंसं शिजल्यावरती आपण सेंधा नमक थोडंसं टाकणार चवीनुसार. त्याला मिक्स करून घे.
युवाना पण जाम धावताय.
वरतून एअरपोर्ट झाला आमच्या इथे, तर येऊन पण चालतात.
हो, हे बघा झालं, हे बघा.
हा मित्रांनो बघा, मस्तपैकी शिजलाय आपला.
आता वरून कोथिंबीर टाकते.
कोथिंबीर टाकते आणि कोथिंबीरला मिक्स कर थोडी. आणि किलीस माशाची रेसिपी मस्तपैकी झाली देखा. आणि माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे, आवरी मस्तपैकी वास येते खमंग. तर मित्रांनो तुम्ही पण ही किलीस माशाची रेसिपी घरी ट्राय करा, कारण ही कमरेला रामबाण औषध आहे. आपली रेसिपी तयार आहे. त्याला थंड करीत बसू तोपर्यंत. रतन काय करतेस आता हे?
बोंबील साफ करत आहे.
बोंबील साफ करतात,
एक साईडला तिकडं होत जेवण झाले ना, आता इकडे थोडे बोंबील साफ करते.
थंड होईपर्यंत साफ करतेस. हे कंशनलेच बोंबील.
हो. अमृताई आली होती ते तुम्हाला बघायला, तेव्हा घेऊन आले.
हा मित्रांनो बघा, माझी ताई आलेली ना मुरुड जंजिरावरून मला बघायला, तेव्हा हे बोंबील आपल्याला घेऊन आले. बोंबील आणि या पिशीत काय आहे बघा, फ्रेश आहेत, कटिंग चालू आहे.
त्याच्यात आंबारी आहे, मस्त आहे आंबारी पण एकदम ताजी ताजी आहे.
हा आंबार पण एकदम फ्रेश आहे, ताजी ताजी, गावची आहे, गावठी आंबार आहे बघा,
हे बघा, गावठी आंबारी एकदम मस्त आहे, ताजी ताजी आंबारी.
मस्त आहे. आणि ताजे बोंबील आहेत, कटिंग चालू.
बोंबील पण मस्त आहेत, बारीक बारीक ताजे ताजे.
जेवण थंड होते तोपर्यंत कटिंग थोडंसं काम चालू आहे. आपल्यासाठी अमृतताईने लय भारी एकदम बोंबील ताजे एकदम भेट दिलेली आहे, घेऊन आलेली आहे. दर टायमाला घेऊन येते,
गावातून मच्छी आणताय.
गावातून मच्छी आणतात फ्रेश एकदम. हे डब्यासाठी पण चांगली असते. तर मित्रांनो हे बघा, आपली मस्तपैकी किलीस माशाची माशाचा सुका कालवण मस्तपैकी हे बघा झाल झालेला आहे. हे नाही का मस्तपैकी एकदम ग्रेव्ही घातली. आणि ते आपण आता घेणार आहोत किलीस मासा एक नंबर सुका. आणि ही ही आपली हे किलीस मासाचं मस्तपैकी प्लेट आपली ताट भरलाय. सोबत आपली आगरी कोळी पद्धतीची फेमस भाकरी, रोटी बोलतो आम्ही त्याला, रोटी पण आहे. सोबत कांदा आहे बघा, स्माईलवाला कांदा, कांदा पण आहे आणि लिंबू, सोबत भात. तर आपण बघूया मित्रांनो आजची रेसिपी ही आपली तयार आहे, तर टेस्ट करून बघूया. त्यासाठी आपण लिंबू वाळूनशी टेस्ट करणार आहोत. तर भाकरी पण मोठी असते एकदम, बघूया. ही आपली रेसिपी तयार आहे आजची. हे बघा कसं वाटते. तर किलीस काय किलीस मासाचा सुका कालवण बघा, टेस्ट करणार आहोत. मस्तपैकी बाव भरलाय त्याच्यात आणि टाकणार आहोत तोंडात, तर तोंडाला पाणी.
काटे नाही ना लागत.
बापरे, एक नंबर, लय भारी जायला येते का. हे होरींची आठवण आली आम्हाला, कांद्याची बोटीवरच्या कालवणाची आठवण आली. एवढं भारी झालं एकदम, आत्मा थंड झाला असं वाटतं एकदम. सोबत हा आपला कांदा. किलीस माशाची आजची ही आपली रेसिपी मस्त एक नंबर झालेली आहे. तर आजची ही नवीन आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कॉमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब के करणार तर अजून अजून नवीन व्हिडिओ आम्हाला बनवण्यासाठी प्रेरणा भेटणार. ते बघा आजची ही सासरवाडीवरून आलेला किलीस मासा, किलीस माशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कॉमेंट करून सांगा. आम्ही बसतो जेवायला, तुम्ही पण या जेवाय तुम्ही पण या जेवायला. चला, मला भूक लागली, जेवतोय मी. या मित्रांनो सर्वजण जेवायला. Take care, bye bye, take care, धन्यवाद. तर मित्रांनो आजची मस्तपैकी रेसिपी आपली झाली आहे. तर टेस्ट कर आणि सांग कशी झाली ते. कशी झाली?
चांगलं झालं, मस्त,
एक नंबर.
एक नंबर. लय दिवसांनी किलीस खातो.
हा, भरपूर दिवसांनी
गावाकडनं आला तरच भेटते आपल्याला, नाही तर इथं नाही भेटत ना.
तर भेटते, पण आपल्या गावचा लय भारी वाटते खायला.
म्हणजे जास्त नाही इकडे भेटत, क्वचित थोडंफार.
बरं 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 बरं.